वर्ष होतं दोन हजार चौदा, निवडणूक होती अर्थात विधानसभा दोन हजार चौदा, जेव्हा एका नावाची सर्वत्र चर्चा होती आणि एक लाट होती, ती लाट होती नरेंद्र मोदी या नावाची. आणि याच लाटेवरती स्वार होऊन एक व्यक्ती मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचला, ती व्यक्ती होती अर्थात देवेंद्र फडणवीस. आणि ज्यांच्यावरती असा आरोप होतो की फक्त आर एस एसच्या पाठबळावरती जे मुख्यमंत्रीपदावरती पोहोचलेले होते ते परत एकदा देवेंद्र फडणवीस. काय होती संपूर्ण परिस्थिती आणि दोन हजार चौदाला नेमकं काय झालेलं होतं याचंच विश्लेषण अगदी कमी वेळात, कमी मिनिटामध्ये मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. <clears throat> नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा माझा विषय होता मोदी लाटेवर झालेला मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस. हा त्यांच्यावरती फार मोठा आरोप नेहमी केला जातो. याच्यामध्ये खरोखर काही तथ्य आहे का आणि खऱ्या अर्थाने दोन हजार चौदामध्ये नेमकं काय झालेलं होतं, कशा गोष्टी घडलेल्या होत्या याचं विश्लेषण अगदी कमी वेळेत कमी मिनिटामध्ये मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. दोन हजार चौदा पूर्वीची जी पंचवार्षिक होती त्याची सुरुवात झालेली होती दोन हजार नऊ आणि दोन हजार नऊ ते चौदामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं आणि याच काळामध्ये खऱ्या अर्थाने बी जे पीच्या या ज्या सत्तेची जी बीजं आहेत ती तेव्हा रोवली गेली. दोन हजार नऊमध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सत्तेमध्ये आले आणि मुख्यमंत्री पदावरती जर विराजमान कोणी झालेले होते तर ते होते अशोकराव चव्हाण. अशोकराव चव्हाण जे नांदेडमध्ये होते आणि आत्ता ते जे बी जे पीमध्ये बी बी जे पीमध्ये आलेले आहेत तेच अशोकराव चव्हाण जेव्हा दोन हजार नऊमध्ये सर्वप्रथम मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले. मुख्यमंत्री झाले खरे, परंतु त्यांच्यावरती फार मोठे आरोप लागले. एक घोटाळा होता, जो घोटाळा होता आदर्श घोटाळा. आदर्श नावाची जी इमारत मुंबईमध्ये होती आणि ज्यामध्ये काही घोटाळा झालेला होता आणि त्यातल्या बऱ्याच सदनिका सदनिका या मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या नावावरती होत्या किंवा त्यांच्या काही नातेवाईकांच्या नावावरती होत्या आणि यामध्ये फार मोठा घोटाळा झालेला आहे किंवा घोटाळ्याचा थेट संबंध जर कुणाशी जोडला गेला तर तो अशोकराव चव्हाण यांच्याशी जोडला गेला आणि मग आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली. काँग्रेसवरती एकाच वेळी दोन ठिकाणी असे आरोप व्हायला लागले, जे दिल्लीमध्ये जे काँग्रेसची सत्ता होती त्याही सरकारवरती अशा प्रकारे भ्रष्टाचाराचे आरोप वाढले आणि महाराष्ट्रातील जे सरकार होतं त्यावरतीही अशा पद्धतीचे आरोप वाढले आणि याचं पर्यवसान असं झालं की नंतरच्या काळामध्ये अशोकराव चव्हाण यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर मग दिल्लीवरून थेट एक व्यक्ती या पदासाठी निवडली गेली आणि ती व्यक्ती होती पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ पडली. मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज चव्हाण हे काम करू लागले. मात्र इथला जो ग्राउंड <clears throat> लेवलच्या जी कामं होती किंवा ग्राउंड लेवलची जी लोकं होती त्यांच्याशी नाळ अशा पद्धतीनं जोडली गेलेली नव्हती. तेव्हा पृथ्वीराज चव्हाण यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. त्याचबरोबर दुसरं एक नाव देशपातळीवरती पुढे यायला लागलं आणि ते नाव होतं नरेंद्र मोदी. देशामधून एक मागणी व्हायला लागली की या देशाचे पंतप्रधान कोण असावेत तर ते नरेंद्र मोदी असावेत. नरेंद्र मोदींची लोकप्रियता कमालीची वाढायला लागली आणि एक सुनामी तेव्हा दोन हजार नऊ ते दोन हजार चौदामध्ये तयार झाली आणि त्या सुनामीचं नाव होतं नरेंद्र मोदी. एक लाट आली, त्या लाटेचं नाव होतं नरेंद्र मोदी. आणि नरेंद्र मोदी आता पुढचे पंतप्रधान होणार हे जवळपास निवडणुकीच्या अगोदरच अशा पद्धतीचं वातावरण तयार झालेलं होतं. नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार अशा पद्धतीचं चित्र तेव्हा तयार झालेलं होतं. आणि मग हळूहळू काळ पुढे गेला आणि वर्ष आलं दोन हजार चौदा. दोन हजार चौदा जेव्हा सुरू झालं तेव्हा नरेंद्र मोदींच्या फार अगोदरच सभा सुरू झालेल्या होत्या. निवडणूक जाहीर झाली. निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर संपूर्ण चित्र असं होतं की ठिकठिकाणी काँग्रेसला फार मोठा विरोध व्हायला लागला. काँग्रेस हा एक भ्रष्ट भ्रष्टाचारांचा पक्ष आहे अशा पद्धतीची प्रतिमा काँग्रेसची तयार झाली. आणि या सगळ्याला जर कोणी संपू शकत असेल तर ते फक्त नरेंद्र मोदी संपू शकतात. आणि संपूर्ण देशाचं चित्र कोण बदलू शकतात तर ते नरेंद्र मोदी बदलू शकतात. भ्रष्टाचार कोण संपू शकतात तर ते नरेंद्र मोदी बद संपवू शकतात. त्याचबरोबर देशाचा विकास जर कोणी करू शकत असेल तर ते नरेंद्र मोदीच करू शकत करू शकतात. अशा पद्धतीचं चित्र, अशा पद्धतीचं वातावरण दोन हजार चौदामध्ये आपण सगळ्यांनी बघितलेलं होतं. आणि जेव्हा लोकसभेची निवडणूक जाहीर झाली तेव्हा <clears throat> पूर्णपणे एकतर्फी वातावरण तयार झालं आणि लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी हे बहुमताने येणार हे जवळपास चित्र स्पष्ट झालेलं होतं. घडलंही त्याच पद्धतीने. निवडणूक पूर्णपणे पार पडली, निकाल लागला आणि निकालामध्ये भाजपच्या खूप मोठ्या सीट्स निवडून आल्या आणि नर पंतप्रधान पदाची जी माळ आहे ती नरेंद्र मोदी यांच्या गळ्यामध्ये पडली. आता पडल्यानंतर लगेचच काही दिवसानंतर विधानसभेची निवडणूक होती आणि विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुद्धा झालेली होती. तत्पूर्वी विधानसभा तीन चार महिन्यांवरती असताना महाराष्ट्रामधला जो प्रमुख चेहरा होता ते होते गोपीनाथराव मुंडे, ज्यांचं दुर्दैवी निधन हे जून महिन्यामध्ये झालं. आणि निर दुर्दैवी निधन झाल्याच्या नंतर एक पोकळी निर्माण झाली की आता मुख्यमंत्री पदासाठी चेहरा नेमका कोण पुढे येईल अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. तेव्हा खरं म्हणजे एकतर एकनाथराव खडसे होते, तेही मुख्यमंत्री पद पदावरती विराजमान होऊ शकतात अशा पद्धतीचं चित्र होतं. त्यानंतर विनोद तावडे होते आणि विनोद तावडेच्या पेक्षाही मोठा व्यक्ती जर कोणी होता तर ते नितीन गडकरीही होते. या तीन लोकांपैकी कुणीतरी एक जण मुख्यमंत्री होईल अशा पद्धतीचं चित्र तेव्हा होतं. मात्र अजून एक नाव मी विसरलो, जे नाव होतं पंकजाताई मुंडे. पंकजाताई मुंडे या गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या होत्या, त्याही मुख्यमंत्री पदावरती दावा करू शकत होत्या किंवा प्रचाराच्या वेळी त्यांनीही लोकांच्या मनातील मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काही ठिकाणी वक्तव्य दिलेलं होतं. त्या वक्तव्याचा त्यांना पुढे फार मोठा मनस्ताप झालेला सुद्धा आपण बघितलेला आहे. मात्र या सर्व नावांना विरोध होऊन किंवा या सर्व नावांना डावलून एक व्यक्ती पुढे आणण्यात आली आणि त्या व्यक्तीचं नाव होतं नरे देवेंद्र फडणवीस. होय, मी या व्यक्तीचं नाव परत एकदा सांगतोय, ते आत्ता ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. ती व्यक्ती होती देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांचं नाव पुढे आणण्यात आलं. ते कुणी आणलं? अर्थात ते आर एस एसच्या माध्यमातूनच आलेलं होतं, अशा पद्धतीचा आरोप सुद्धा अनेक वेळा केला जातो. देवेंद्र फडणवीस यांचं नाव प्रोजेक्ट केलं गेलं. देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र अशा पद्धतीची टॅगलाईन सुद्धा भाजपाकडून वापरली गेली आणि देवेंद्र फडणवीस यांना प्रोजेक्ट केलं गेलं. देवेंद्र फडणवीस यांचं कर्तृत्व इतकं मोठं खऱ्या अर्थाने होतं का? देवेंद्र फडणवीस कुठल्या एखाद्या खात्याचे मंत्री त्यापूर्वी कधी झालेले होते का? त्याचं उत्तर आहे नाही. देवेंद्र फडणवीस कधीही कुठल्याही खात्याच्या मंत्रिपदावरती विराजमान झालेले नव्हते किंवा तेवढाही अनुभव त्यांच्याकडे नव्हता. देवेंद्र फडणवीस हे विधानसभेचे काही वेळ अध्यक्ष म्हणून झालेले होते का? नाही. देवेंद्र फडणवीस हे विधानसभेचे अध्यक्ष सुद्धा कधीही नव्हते. देवेंद्र फडणवीस हे विधान परिषदेच्या सभापती पदावरतीही कधी विराजमान झालेले नव्हते. देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेता म्हणून सुद्धा त्यांचा अनुभव नव्हता. आणि जे भाजपाचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष असतात <clears throat> मग ते गोपीनाथराव मुंडे काही काळ होते, त्यानंतर नितीन गडकरी होते, विनोद तावडे होते, एकनाथ खडसे होते, पंकजाताई मुंडेंकडे सुद्धा हे पद काही दिवस होतं. मग देवेंद्र फडणवीसकडे सुद्धा हे पद होतं का? तर देवेंद्र फडणवीसांकडे प्रदेशाध्यक्ष पद हे सुद्धा नव्हतं. मग अशा पद्धतीनं कुठलं असं मोठं पद किंवा कुठला मोठा असा अनुभव होता की ज्यामुळे ही जी माळ आहे ती त्यांच्या गळ्यात पडलेली होती? त्याचं एकच उत्तर होतं आणि ते उत्तर होतं आर एस एस. होय, मी परत एकदा सांगतोय, आर एस एस ज्याचा लॉंग फॉर्म आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे मुख्यालय आहे ते नागपूरमध्ये आहे. देवेंद्र फडणवीस हे जर कुठले होते तर ते सुद्धा नागपूरचे होते. आणि जेव्हा गोपीनाथराव मुंडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्यानंतर कुणीतरी एक अनुभवी नेता पुढे यायला हवा होता, मात्र आर एस एसने ही संधी ओळखली आणि एक ब्राह्मण मुख्यमंत्री आता होऊ शकतो आणि एक नाव आपण नवीन प्रोजेक्ट करू शकतो, कारण सत्ता ही येणारच होती. लाट फार मोठी होती. लाट कोणाची होती तर ती देवेंद्र सॉरी नरेंद्र मोदींची होती आणि नरेंद्र मोदींच्या लाटेवरती सरकार येणार हे जवळपास शक्य होतं, स्पष्ट होतं, जागा निवडून येणारच हे सगळ्यांना कळत होतं. आणि मग अशा वेळीस अशा वेळी एक संधी आहे. जर तेव्हाच्या निवडणुकीमध्ये कुणीही जरी उभा केला आणि त्याच्यावरती शिक्का जर भाजपाचा असेल, नरेंद्र मोदींचा असेल तर तो व्यक्ती निवडून येणारच, अशा पद्धतीचं चित्र विधानसभा दोन हजार चौदामध्ये होतं. अशा पद्धतीचं चित्र असताना मग जी लोकं उभी केली ती सगळीच्या सगळी सगळीच्या सगळी नाही परंतु बहुमताला जेवढी आवश्यक असतात तेवढी लोकं त्यांची निवडून आली आणि निवडून आल्याच्या नंतर मग ही संधी अर्थात आर एस एसने ओळखली आणि आर एस एसने ओळखल्याच्या नंतर आता आपण कोणीही मुख्यमंत्री पदावरती देऊ शकतो, कारण परिस्थिती अशी होती की भाजप एवढा एकच शब्द त्याच्याशी जर संबंधित असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीला स्वीकारली जाण्याची परिस्थिती तेव्हा होती आणि त्याच पद्धतीने अनेक आमदार निवडून आलेले होते. त्याच संधीचा फायदा घेऊन आर एस एसने एक नाव पुढे केलं, ते नाव होतं अर्थात देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस तेव्हा अशा पद्धतीने मुख्यमंत्री झालेले होते. मी जर असं म्हटलं की त्यांना अशा पद्धतीने फार मोठा कुठलाही अनुभव नव्हता तर ते चुकीचं होणार नाही किंवा त्यांच्यावरती हाही आरोप केला जातो की त्यांना अशा पद्धतीने कुठलाही अनुभव नव्हता. ते कुठल्या खात्याचे मंत्री नव्हते किंवा विरोधी पक्षनेते नव्हते किंवा विधानसभेचे अध्यक्ष नव्हते, विधान परिषदेचे सभापती नव्हते, त्याचबरोबर ते भाजपाचे सुद्धा प्रदेशाध्यक्ष सुद्धा नव्हते आणि असं असूनही त्यांना प्रोजेक्ट केलं गेलं. याचं उत्तर अर्थात एकच आहे आणि ते उत्तर आहे आर एस एस अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने प्रोजेक्ट करून किंवा संधीचा फायदा घेऊन त्यांना मुख्यमंत्री केलेलं होतं. अर्थात त्यांच्या आल्याच्या नंतर त्यांची पहिली जी टर्म होती ती अतिशय उत्कृष्ट होती, हेही मी नाकारणार नाही किंवा त्याचं सगळ्याच्या सगळं श्रेय मी देवेंद्र फडणवीस यांना देणार आहे. तेव्हा जी काही चांगली कामं झाली, अर्थात एक जो समृद्धी महामार्ग मुंबईपासून तो नागपूरपर्यंत झाला त्याचं शंभर टक्के श्रेय जर कोणाला जात असेल तर ते देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांना जाऊ शकतं. त्याचबरोबर काही कामं झालेलीही होती, मराठा आरक्षण तेव्हाही दिलं गेलेलं होतं, त्याचबरोबर भ्रष्टाचार काही प्रमाणात कमी केलेला होता, सरकारवरचा विश्वास वाढवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी काम केलेलं होतं, अशी काही चांगली कामं झालेली होती. मात्र दोन हजार एकोणीस नंतर जर जी परिस्थिती चिघळली आणि बिघडली याचंही कारण जर कोणी असतील तर ते देवेंद्र फडणवीसच असतील असं म्हटलं तरीसुद्धा ते चूक होणार नाही. त्याविषयी मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे आणि तोही अपलोड करणार आहे. मात्र आत्ता मी बोलत आहे ते फक्त दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस हे फक्त मोदी लाटेवरती मुख्यमंत्री झालेले होते असं म्हटलं तर अजिबात चूक होणार नाही. दोन हजार चौदाला <clears throat> मुख्यमंत्री झाले, त्यानंतर त्यांनी संधीचं सोनं केलं, त्यानंतर काही चांगली कामं केली, हेही मी मान्य करत आहे. ते जे खरं आहे त्या खऱ्याला खरं म्हणण्याची पद्धत अर्थात माझी मी स्वीकारलेली आहे आणि मी खऱ्याला खरंच म्हणणार आहे. माझा आरोप किंवा रोष तो दोन हजार एकोणीस नंतरच्या काळामध्ये आहे, परंतु दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस हे कशा पद्धतीने मुख्यमंत्री झाले तर मोदी लाटेवरती स्वार होऊन मुख्यमंत्री झाले हे सुद्धा आपल्याला नाकारता येणार नाही. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमची मतं जी काही असतील ती सुद्धा कमेंटमध्ये द्या. तुमची मतं मला सहमत असतील किंवा माझ्याच मतासारखी असतील तरीही व्यक्त व्हा आणि तुमची मतं जर याला विरोधात असतील तरीसुद्धा तुमच्या सगळ्यांच्या मतांचा मी आदर करतो, तीही मतं माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कृपया कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.